आणि याच्यामध्ये आमच्यात वाद कुठंच नव्हता कुणाच्यात काही विचार होते काही मतभिन्नता होती आमच्यामध्ये मतभेद होते पण कधीही आमच्यात कुणाच्यातही मनभिन्नता कधीच नाही झाली मनभेद कधीच मंडळ मोठं मंडळ आता कुठलाही भेदभाव नाही मानाच्या गणपतीच्या मंडळांना धन्यवाद यासाठीतील की त्यांनी एक कॉल मागं येऊ जे काय म्हणणं आहे ते त्यांचे या ठिकाणी सांगतील त्यांनी निर्णय घेतला आम्ही सगळे एकत्र बसून आता विश्वास संपला पुण्याची मिरवणूक आहे तशी चांगल्या पद्धतीनं घाटात मिरवणुकीत सांस्कृतिक शेवटी आमची एक परंपरा आहे परंपरा आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं ही दरवर्षी होती तशीच मिरवणूक या नाही मला पहिलं हे सांगायचं की पुण्याचा आमचा गणेश उत्सव जो एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची आमची परंपरा आहे विशेष करून गणेश उत्सवामध्ये आमच्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असत आणि देशभरातून भाविक या मिरवणुकीसाठी पुण्यामध्ये येतात आणि तीच परंपरा कायम राहावी हीच आमच्यातल्या प्रत्येकाची भावना आहे आज मी जरी लोकप्रतिनिधी असेल मंत्री असेल हे आमदार असेल तरी आम्ही पहिले गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते आहोत सगळे आणि याच्यामध्ये आमच्यात वाद कुठं नव्हता काही विचार होते काही मतभिन्नता होती आमच्यामध्ये मतभेद होते पण कधीही आमच्यात कुणाच्यातही मनभिन्नता कधीच नाही झाली मनभेद कधीच झाले नाही काही विचारांची देवाणघेवाण होणं अपेक्षित होतं संवाद एकत्रित होणं अपेक्षित होता तो आज आमचे मानाचे गणपती आणि आम्ही सगळे बाकीचे इतर गणपती मंडळ जो काही गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मिरवणूक आधी कोण जाणार नंतर कोण जाणार काय जाणार पण आज मी ह्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन या आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता पदाधिकारी हे त्यांना श्रेय जातं की त्यांनी आपापसात बसून हा निर्णय घेतला की जे काही चर्चेतनं आपल्याला मार्ग काढता येईल तो त्यांनी काढला आणि पुण्याची मिरवणूक ही जशी होती तशीच अत्यंत पारंपरिक पद्धतीनं आणि सामंजस्य न होईल पोलीस प्रशासन असेल आणि महापालिका प्रशासन असेल कोणी असेल या सगळ्यांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे आमचं तेच सांगणं आहे की आम्ही एक आहोत त्यामुळे आमच्यामध्ये जी काही भूमिका एकत्रित ठरेल तीच कायम असणार आहे त्यामुळे त्याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे त्यामुळे छोटं मंडळ मोठं मंडळ असा कुठलाही भेदभाव नाही मानाच्या गणपतीच्या मंडळांना धन्यवाद यासाठी देईल की त्यांनी एक पाऊल मागे येऊन जे काही म्हणणं ते त्यांचे या ठिकाणी सांगतील त्यांनी निर्णय घेतला आमचे बाकी जे जवळ हो ती चाळीस मंडळ जी मागचे काही दिवस त्यांची एक विशिष्ट भूमिका मांडत होते त्यांच्या भूमिकेमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा एक चांगली त्याच्यामध्ये त्यांचे विचार मांडून त्यांनी सुद्धा हा विचार केला हे सुद्धा त्या गोष्टी विचार करून एक कॉल मागे आले आणि दोघंही जेव्हा मला असं वाटतं की दोन्ही बाजू एकत्र आल्यानंतर जे विचारांची देवाणघेवाण झाली एकमेकाचा विचार झाला त्यामुळे आज हा निर्णय झाला की कुठलीही आमच्यामध्ये निवडणूक निवडणुकीच्या निमित्तानं कुठेही आमची दोन मतं नाहीत सगळ्यांची मिळून आमची एकच मत आहेत हे आज खूप चांगली गोष्ट आहे आणि हे या दोन्ही मंडळी म्हणजे इकडे काही मंडळ आहेत आणि इकडे या दोघांना त्याचं श्रेय जातं त्यांनी खूप सामंजस्याची भूमिका घेतली आणि खरं तर सगळे मित्र आहोत आम्ही आम्ही एका परिवारातले सगळे सदस्य आहोत त्यामुळे इथं फार काही नव्हतं हो एक जे काही चाललं की खूप मोठं चाललंय महाराष्ट्रभर मीडियामध्ये हे चालू झालं की पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये असं काही नाही छोटे छोटे विषय होते आणि आपापसात बसून आम्ही सगळ्यांनीच मी म्हणालो तसं मागे आम्ही एक परिवार आहोत त्या परिवारात आम्ही सगळे एकत्र बसून आज अविषय संपला पुण्याची मिरवणूक आहे तशी चांगल्या पद्धतीनं थाटात था था मिरवणुकीत सांस्कृतिक शेवटी आमची एक परंपरा आहे वैभवशाली परंपरा आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं ती दरवर्षी होती तशीच मिरवणूक यावर्षी सुद्धा होईल मी या सगळ्या मंडळींना खूप खूप मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी ही आज सगळ्यांनी एकत्रित बसून भूमिका इथे वाजता निघणार आहे वाद नव्हतेच दोन विचार वेगळे होते दोन्ही ते एकत्र बसल्यानंतर आज मानाच्या गणपतींनी हा विचार केला की त्यांनी मिरवणूक लवकर चालू करायची त्यामुळे ते साडे नऊ ला सुरुवात मिरवणुकीला सुरुवात करतील पथकांची संख्या कमी करतील पथकांच्या सदस्य संख्येमध्ये कमी जाईल त्याच्यानंतर कुठेही या सगळ्या निवडणुकीमध्ये कुठेही स्थिर वादन आता कोणी करणार नाही त्यामुळे वेळ कमी होईल वे, आणि शेवटी मागे येणाऱ्या मंडळांचा जो क्रम मागच्या वर्षीचा आहे तो तसाच्या तसा क्रम राहील आणि त्यामुळे सगळे मंडळी या सगळ्या निर्णयावरती एकमत झालंय त्यामुळे मला असं वाटतं की जो मार्ग काढायचा होता सगळ्यांनी मिळून ठरवला तो काढला गेलाय त्यामुळे कमी वेळेत आणि चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या संमतीनं पुण्याची यंदाची विसर्जन मिरवणूक चांगली होईल जे गणेश मंडळ सकाळी निघणार होते त्यांचं पण आता पूर्वनियोजित वेळेवर ते सांगितलं ना आमचं एक पण झालं आता तुम्ही मला असं वाटतं की त्यांची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन एक दोन लोकांच्या त्यांच्या तुम्ही प्रतिक्रिया या ठिकाणी घ्या म्हणजे आपल्याला अधिक स्पष्ट होतं राज्य महोत्सव ते सगळे आम्ही एकत्र आहोत ना आता आता सगळे एकत्र आहेत तुम्ही ते सगळे तेच सांगतो ना ते सगळे विषय संपले आता आमचे आम्ही मागची मिरणूक कशी झाली तशी यंदाची मिरणूक ना आणि ते स्वतः बोलतील उत्सवा नाही मला वाटतं सांस्कृतिक मंत्री पुण्यामध्ये येऊन गेले त्यांनी त्याच्या मागची नेमकी काय कल्पना आहे ती मांडलेली आहे मला वाटतं राज्याला आज राज्य महोत्सवाचा दर्जा गणेशोत्सवाला दिला प्रत्येक पुणेकारासाठी प्रत्येक गणेश उत्सव मंडळ कार्यक्रमासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मला विशेष करून सरकारला धन्यवाद द्यायचे की त्यांनी पुण्याच्या गणेश उत्सव एकूणच महाराष्ट्रातल्या गणेशोत्सवाला आज हा दर्जा दिला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्याच्यात निश्चितपणे जी काही शासनाची भूमिका असेल काही त्यांची ते त्याची रूपरेषा असेल ती निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये ही गणेशोत्सवाच्या काळात आपल्याला पाहिला मिळवणीकडून केला जाते आज आमच्या या सगळ्या मंडळींनी तीच भूमिका होती या सगळ्या विषयाच्या मागे सुद्धा तोच विचार होता की पुण्यातली मिरवणूक आमची लवकर संपावी वेळेत संपावी प्रत्येक मंडळाला त्याला जो हवा तेवढा वेळ मिळाला पाहिजे प्रत्येक दोन्ही ज्या पद्धतीत वेगवेगळे मंडळ सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका होती त्यामुळे या सगळ्यांनी मिळून आम्ही जे ठरवलं त्याच्यामुळे निश्चितपणे यावेळेची मिरवणूक ही कमी वेळेत होईल चांगली होईल आणि खूप एकत्रितपणे एकत्रित भावनेनं होईल हा आम्हाला असं वाटतं आजच्या आमच्या बैठकीतला जो काही त्याच्यातनं जे काही निष्पन्न होते पुन्हा बैठका काही आवश्यकता नाही लागणार आमची लोक बैठक तुमच्या खात्यातलं